उपलब्ध.
राहुलदादा आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय वंदनीय पिचड साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमदार राहुल जगताप साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जूनच आपल्या तालुक्यातील परंतु खऱ्या अर्थाने आम्हालाही मान सन्मानाने या ठिकाणी नाव घ्यावंसं वाटतं ते संचालक व्ही एस आयचे पुण्याचे माननीय विकासराव देशमुख साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे अध्यक्ष गायकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपाध्यक्ष रामदास पाटील वाघ साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राजेंद्रजी नागवडे साहेब, सुभाषराव मरमरे, संजयजी गवारी पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय मधुभाऊ नवले, मीनानाथजी पांडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गिरिराज जाधव साहेब, तसेच राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेंद्र तात्या फाळके, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले कपिलजी पवार, गिरिजाजी जाधव साहेब, कैलास भाऊ वाकचौरे, मीनानाथजी पांडे साहेब, रामनाथ बापू, दिलीपराव शिंदे पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी कारभारी पाटील उगले, त्याचबरोबर दादा पाटील वाकचौरे, विजयराव वाकचौरे साहेब, सोनेबापू वाकचौरे, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्वच संचालक मंडळ, महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्ष पापड मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले मातोश्री हेमलताताई पिचड, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले ई डी सी सी बँकेचे एम डी माननीय वरपे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, वेळ उशीर जास्त होतोय त्या अनुषंगाने थोडंसं आवडतही घेतोय. खरं तर मगाशी आपण इथे येत असताना शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली, परंतु त्याच खऱ्या अर्थाने महिलांच्या आयुष्यामधला जो काही जागतिक महिला दिन या ठिकाणी साजरा होतोय त्या दृष्टिकोनातून सर्व महिला भगिनींना खऱ्या अर्थाने या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतोय. आज खऱ्या अर्थाने एक सर्वांच्या मनातली इच्छा की तमाम बसलेले आमचे सर्व सभासद बंधू भगिनी या ठिकाणी अपेक्षेने वाट पाहून होते की सातत्याने दरवर्षी वार्षिक मीटिंगमध्ये आम्ही हेच सांगायचो की या वर्षीचे दूध मगाशी राहुल दादांनी सांगितली तशी वस्तुस्थिती गेल्या चार साडेचार वर्षामध्ये मागे जर वळून पाहिलं तर निश्चितपणाने साखरेला बाजार नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी जी काही एफ आर पी असेल या देण्यामध्ये अनेक अडचणी, कारखान्यांमध्ये तोटा येतोय, या सगळ्या गोष्टी वारंवार आम्ही वार्षिक मीटिंगमध्ये सांगायचो. परंतु सर्व उत्पादक असतील, सर्व शेतकरी बंधू असतील, खऱ्या अर्थाने या अपेक्षेने या कारखान्याकडे बघतात की निश्चितपणाने काही ना काही आमच्या पदरात या ठिकाणी चांगलंच पडल, या दृष्टिकोनातून सातत्याने या अगस्ती सहकारी साखर कारखान्याकडे नेहमीच बघत आले आणि हे बघत असताना अगस्ती कारखान्याने देखील त्याच पद्धतीने देण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने काम देखील केलं.
आज ज्यावेळेस आम्ही बघतोय की अनेक प्रसंग या ठिकाणी आहेत, परंतु या प्रसंगामधला सर्वात महत्त्वाचा एक कार्यक्रम का ज्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथं इथून मागच्या कालखंडामध्ये सर्वजण आपण अपेक्षित या ठिकाणी होतो की अपेक्षा हीच होती का खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक इथेनॉल सारखा प्रोजेक्ट किंवा को जनरेशन सारखा प्रोजेक्ट या ठिकाणी अगस्ती सहकारी साखर कारखान्याने सुरुवात केलं पाहिजे का ज्याच्या माध्यमातून काहीतरी उत्पादकांना दोन पैसे कसे देता येतील, ही खऱ्या अर्थाने त्यामागची भावना. या ठिकाणी जगाचं सांगितलं तशी खरी गोष्ट आहे. वंदनीय पवार साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी देशामध्ये कृषी मंत्रिपद घेतलं आणि कृषी मंत्रिपद घेतल्यानंतर सर्व कारखाने असतील, सर्व शेतकरी बंधू असतील, कर्जमाफीचा विषय असू द्या, शेततळे देण्याचा कार्यक्रम असू द्या किंवा फळबाग लागवडीसारखा कार्यक्रम असू द्या, या सर्व कार्यक्रमांमध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला ऊर्जा देण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने वंदनीय पवार साहेबांनी या ठिकाणी देशामध्ये खऱ्या अर्थाने मोठं काम करून दाखवलं, हे आज या ठिकाणी सांगतोय. ज्यावेळेस आपण पाहतोय की या साडेचार वर्षामध्ये साहेब दुर्दैवाने या ठिकाणी सांगावं असं वाटतंय का ज्या पद्धतीने या तालुक्याचं, मी देशाचं काही बोलणार नाही, कारण की देशामध्ये जे काही आपण बघतोय वेगवेगळे या ठिकाणी सांगितलं होतं की खाऊंगा ना खाणे दूंगा, परंतु प्र-, आम्हाला ती गोष्ट कळायला थोडासा उशीर लागतोय का आम्हाला वाटलं की खरोखरच या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या बद्दल बोलतात का काय, परंतु ते या ठिकाणी आता आम्हाला असं कळतंय की ते सर्वसामान्य माणसाला उद्देशून बोलत होते, ना खाऊंगा ना खाणे दूंगा. आणि प्रत्यक्षात खऱ्या अर्थाने शेतकरी हे दुःख जे आहे ते भोगतोय, सोसतोय, ते त्याचे परिणाम जे आहेत ते गेल्या साडेचार वर्षापूर्वी घेतलेलं जे काही झालेली चूक होती ही चूक आता या ठिकाणी शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कळू लागलेली आहे. ज्यावेळेस आम्ही बोलतोय की ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलं गेलं, अनेक गोष्टी आहेत परंतु जास्त वेळ घेणार नाही, परंतु तालुक्याच्या बाबतीतल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या निश्चितपणाने या ठिकाणी सांगितल्या पाहिजे. आदरणीय वळसे पाटील साहेब या गोष्टीचे साक्षीदार आहेत की ज्यावेळेस दुष्काळाची परिस्थिती या ठिकाणी झाली, संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण आदिवासी पट्ट्यामध्ये ज्यावेळेस दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली तर दुष्काळाची परिस्थिती नवीन जे काही शासनाने ट्रिगर लावले आणि नवीन ट्रिगर लावल्यानंतर या ठिकाणी दुष्काळापासून कसे वंचित होतील, मुख्यतः आदिवासी भाग असतील, हे आदिवासी तालुके असतील, हे या या दुष्काळापासून वंचित कसे होतील ही खबरदारी कदाचित सरकारने घेतली का काय असं माझ्या सरकारला या ठिकाणी वाटायला लागलं. कारण की ज्यावेळेस आपण बघतोय की सरकार मायबाप सरकार म्हटल्यानंतर सरकारने या ठिकाणी कुठलेही धोरण आणताना जास्तीत जास्त माणसं कसे त्याच्यामध्ये बसले पाहिजेत, जास्तीत जास्त माणसांना या ठिकाणी उद्देश त्या ठिकाणी कसा दिला, लाभ दिला पाहिजे या दृष्टिकोनातून पाहायच्या ऐवजी या ठिकाणी दुर्दैव याच बाबतीत पाहतोय की जसं कर्जमाफी सांगितली, कर्जमाफीमध्ये जास्तीत जास्त माणसं कसे वगळले जातील हे या सरकारांनी पाहिलं. जास्तीत जास्त ज्यावेळेस या ठिकाणी घोषणा केल्या की सरसकट संपूर्ण कर्जमाफी होईल, परंतु संपूर्ण सरसकट कर्जमाफी तर झालीच नाही. त्याच्यात जे काही निकष आले, निकषामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी शेतकरी दुष्काळापासून या ठिकाणी वंचित होऊ लागला. आदरणीय पवार साहेबांच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने मागे जर वळून पाहिलं तर निश्चितपणाने अभिमानाने सांगावंसं वाटतं की कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही बँकेमध्ये कुठलंही आधार कार्ड अपडेट करायला लागलं नाही, कुठल्याही शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी कुठल्याही बँकेच्या दारात जायला लागलं नाही किंवा कुठल्याही शेतकऱ्याला ऑनलाईन दाखला भरायला लागला नाही. परंतु खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी या ठिकाणी एकच निर्णय घेतला, जिल्हा बँका असतील किंवा ज्या सोसायटी असतील या सोसायट्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा जाहीर केली, तिथून तक्ते मागवले आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला कर्जमाफी या ठिकाणी देऊ केली. आज ज्यावेळेस आम्ही बघतोय की या प्रकल्पाच्या माध्यमातून उद्दिष्ट हेच आहेत की आज हे बोललं पाहिजे, कारण की या ठिकाणी वंदनीय पवार साहेबांनी खऱ्या अर्थाने निर्णय घेतला की कारखानदारी, सहकारी कारखानदारी या ठिकाणी उभी राहिली पाहिजे, साखर कारखानदारी उभी राहिली पाहिजे, कारण की त्याचा मागचा हेतू हेच आहे की आजच्या मितीला या ठिकाणी खऱ्या अर्थाने शाश्वत पीक म्हणून खऱ्या अर्थाने कुठलं जर पाहत असेल तर ऊस हे शाश्वत पीक म्हणून सर्वसामान्य शेतकरी याच्याकडे बघतो का कुठेतरी शाश्वत पीक या ठिकाणी येईल, त्याच्या माध्यमातून वर्षाला जे काही आपण या ठिकाणी गाळपाला ऊस जाईल तर गाळपाला ऊस गेल्यानंतर हे शाश्वत पीक आणि शाश्वत पैसे आम्हाला भेटतील, हा त्या मागचा उद्दिष्ट होता. आणि बघता बघता या ठिकाणी आपण बघत असाल की जो शाश्वत पीक होतं त्या शाश्वत पिकाला देखील जाणीवपूर्वक हे साल आलेलं सरकार वेगळ्या माध्यमातून त्रास देऊन, सहकाराला त्रास देऊन कशा पद्धतीने जास्तीत जास्त त्रास हा शेतकऱ्यांना होईल हे या ठिकाणी सह या ठिकाणी सरकार पाहत आहे का काय असं नमूद करावं असं वाटतं. त्यानंतर या ठिकाणी दुष्काळाची बाब आली. साहेब, दुष्काळ या तालुक्यामध्ये जाहीर करावा म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी कदाचित आपल्याला माहिती असेल का पूर्वीचं आपले सरकार होते, पूर्वीच्या सरकारांच्या कालखंडामध्ये आणेवारी पाहिली जायची आणि आणेवारी जर पन्नास पैशाच्या आत असेल तर दुष्काळ खऱ्या अर्थाने घोषित केला जायचा. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी जी काही नवीन ट्रिगर पद्धती आली आणि या ट्रिगर पद्धतीमध्ये या ठिकाणी अक्षरशः शेतकरी उद्ध्वस्तीला लागायला लागला. परंतु ज्यावेळेस मोर्चे आंदोलन केले आणि सरकार जेव्हा भांडायची भांडलो त्यावेळेस कुठेतरी जाऊन या ठिकाणी हा तालुका दुष्काळी घोषित होऊ लागला आणि दुष्काळी घोषित झाला हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज ज्यावेळेस आम्ही बघतोय की अनेक परिस्थिती या ठिकाणी या तालुक्यामधल्या अनेक अडचणी या ठिकाणी आहेत, त्यामध्ये रस्त्याचे असतील, विजेच्या बाबतीतले असतील, सातत्याने आंदोलन मोर्चे चालू आहेत. परंतु दुर्दैवीने या ठिकाणी आपण पाहत असाल का हे सरकार त्या पद्धतीने प्रतिसाद देताना आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही बघत आहे का नुकतंच ज्या पद्धतीने आपण बघतोय की या तालुक्यामध्ये देखील एक पर्यटन वारीच्या दृष्टिकोनातून देखील मोठा उपक्रम आपण या ठिकाणी पार पाडू शकतो. काही प्राथमिक स्वरूपामध्ये काही संस्था ज्या आहेत या रजिस्टर करून या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून काही रोजगार नव्याने उपलब्ध होतील या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आपण कामाला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबरीने आपण या ठिकाणी आपण बघत असाल का अकोल्यातील पट्टे किल्ला असेल, कळसुबाईचा परिसर असेल, त्याचबरोबर या ठिकाणी हरिश्चंद्र सारखा गड असेल, इकडं टाळकरी सारखं मंदिर असेल, या सर्व परिसरांमध्ये कुठेतरी आम्हाला या ठिकाणी पर्यटनाचा मोठा वाव खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसतोय आणि हे पर्यटनाचं काम खऱ्या अर्थाने इथून पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला करायचं आहे. ते निश्चितपणाने आपण या ठिकाणी काम करूया असं माझ्यासारख्याला वाटतंय. आज खऱ्या अर्थाने तीस के एल तीस के एल पी डी इथेनॉलचा कारखाना, त्याचबरोबर या ठिकाणी असवनीचा म्हणजे आपण जे काय त्याच्यामध्ये उपपदार्थ जे आहेत, अल्कोहोलचे उपपदार्थ आहेत, एन ए सारखा पदार्थ आहे, हा या ठिकाणी निर्मिती होणार आहे. बरेच जणांना वाटेल की अल्कोहोल म्हटल्यानंतर दारू. मी कृपया आपल्या सर्वांना विनंती करतोय, अल्कोहोलचं प्रमाण जे आहे हे मेडिसिनमध्ये फार मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी वा या ठिकाणी त्याचा उपयोग होतोय, तर त्या दृष्टिकोनातून विचार करा. नाही तर मग बाकीचे काय विरोधक मंडळी येऊन फक्त म्हणतील का हा दारूचा प्रोजेक्ट टाकला का काय. हा दारूचा प्रोजेक्ट नाहीये. खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक इथेनॉल सारखा पदार्थ का ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जे पेट्रोल आणि डिझेलला कुठेतरी पर्याय होऊ शकतो, याच्या दृष्टिकोनातून इथेनॉलची भविष्याचा काळ ओळखून खऱ्या अर्थाने इथेनॉलची निर्मिती सारखा आज अगस्ती सहकारी कारखान्याने अतिशय चांगला उपक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेतलेला आहे. आणि हा उपक्रम पार पडत असताना मला अभिनंदन केलं पाहिजे ते आदरणीय पवार साहेबांचं, आदरणीय सुप्रियाताईंचं, त्याचबरोबर या ठिकाणी गडकरी साहेबांचं आणि त्याचबरोबर या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांचं, का ज्यांच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण बघतोय की अनेक या इथेनॉलच्या कारखान्याच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस अनेक अडचणी निर्माण झाल्या, कागदपत्री ज्या परवानग्या लागत होत्या या परवानग्या देत असताना या सर्व मान्यवरांनी देखील खऱ्या अर्थाने फार मोठी मदत त्या ठिकाणी केली. आणि त्यातच खऱ्या अर्थाने जे नवीन आपण पाहत असाल आदरणीय वळसे पाटील साहेबांनी देखील खऱ्या अर्थाने ज्यावेळेस ज्यावेळेस अडचणी आल्या, अडचणीच्या कालखंडामध्ये वळसे पाटील साहेबांसारखे नेते खऱ्या अर्थाने खंबीर साथ या ठिकाणी या कारखान्याच्या माध्यमातून कारखान्याला भेटली, ज्याच्या माध्यमातून हे सर्व प्रकल्प जे आहेत ते उभं राहताना या ठिकाणी दिसतात आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आदरणीय वळसे पाटील साहेब आपण या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी आलात. आज खऱ्या अर्थाने अजितदादा पवार साहेब देखील या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु आज देशातल्या ज्या काही घडामोडी आपण बघतोय त्या वेगाने या ठिकाणी बदलत आहेत आणि बदलत्या घडामोडींच्या अनुषंगाने काही बैठका ज्या आहेत त्या बैठका तातडीने बैठका या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी त्यांना बोलवलं. त्यानिमित्ताने ते परत बैठकीसाठी अर्ध्या रस्त्यातून परत गेले आणि त्यांनी मगाशी फोन करून देखील पुन्हा सांगितलं की माझ्या मी थोडंसं आज कार्यक्रमाला येऊ शकत नाही. त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली, परंतु साहेबांना सांगितलं, दादांना सांगितलं, दादा आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला नाही, परंतु निश्चितपणाने जो काही पुढचा आमचा निश्चित मोठा कार्यक्रम असेल या कार्यक्रमाला आपण आपली उपस्थिती दाखवावी ज्याच्याकरून खऱ्या अर्थाने या तालुक्यातील जी काही भौगोलिक परिस्थिती आहे, या तालुक्यातील अगस्ती कारखाना उभा राहत असताना खऱ्या अर्थाने पाण्याचं कार्यक्षेत्र मोठं वाढताना या ठिकाणी दिसतंय. आणि हे वाढत असताना आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय वळसे पाटील साहेब असतील, आदरणीय या ठिकाणी अजितदादा साहेब असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जे काही मोठे प्रकल्प या ठिकाणी या तालुक्याला देऊ केले आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पाण्याची निर्मिती झाली. आणि पाण्याची निर्मिती होत असताना खऱ्या अर्थाने या कार्यक्षेत्रातील ऊसाची देखील बाबती या ठिकाणी वाढताना दिसते आणि कारखाना स्वयंपूर्तीकडे वाटचाल करताना या ठिकाणी दिसतोय. आणि हे सर्व कामकाज करत असताना आपले आभार मानण्यासाठी खऱ्या अर्थाने आज आज या ठिकाणी बोलवलं होतं. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी पुन्हा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आमचे सर्व काम या ठिकाणी शेतकरी बंधू भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
उपस्थित असलेले राष्ट्रीय कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरीज फेडरेशनचे अध्यक्ष माननीय, त्याचप्रमाणे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष माननीय वळसे पाटील साहेब, या साखर कारखान्याचे चेअरमन आणि माजी मंत्री, या तालुक्याचे मार्गदर्शक माननीय पिचड साहेब, तालुक्याचे आमदार वैभव पिचड साहेब, श्रीगोंदा तालुक्याचे आमदार श्री राहुल जगताप साहेब, राज्य जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष गायकर साहेब, उपाध्यक्ष श्री वाघ आणि उपस्थित असलेले सगळे संचालक मंडळ, सगळे मान्यवर, या तालुक्यातले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या दृष्टीनं हे एक पुढचं पाऊल आपण टाकतो आहे. खऱ्या अर्थानं सर, मी या तालुक्याचा रहिवासी आहे आणि त्यामुळं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या तांत्रिक मार्गदर्शनाच्या बरोबर या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं या अगस्ती सहकारी साखर कारखान्यामध्ये एक विकासाचं पुढचं पाऊल पडत आहे. तो या ठिकाणी उपस्थित असलेल्या जनसमुदायाच्या इतकाच मलाही तेवढाच आनंद आहे. आणि त्यामुळं या डिस्टलरी प्रकल्पाचं, इथेनॉल प्रकल्पाचं चांगल्या प्रकारची उभारणी याच्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं तांत्रिक मार्गदर्शन पहिल्यापासून आहे आणि या पुढच्या काळातही राहणार आहे. आणि म्हणून माझ्या तालुक्यातला या डिस्टलरीसाठी कटाक्षानं हे लक्ष राहणार की अत्यंत चांगल्या प्रकारचं क्वालिटीचं काम, उत्कृष्ट प्रकारचं काम या आसवनीचं होईल अशा दृष्टिकोनातून प्रयत्न या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे राहणार आहे. राज्यामध्ये शासकीय सेवेत असताना, आय एसची सेवा करत असताना अनेक वेळा राज्य पातळीवरचे, जिल्हा पातळीवरचे, विभागीय पातळीवरचे प्रश्न सोडवण्याची संधी आली, परंतु या साखर कारखान्याच्या दृष्टिकोनातून जो बंद पडलेला साखर कारखाना मधल्या काळामध्ये पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली योग्य प्रकारचं नियोजन केल्यामुळे आज एक साखर कारखाना चांगल्या प्रकारे साखर कारखाना चालू आहे आणि नुसता चालू नाही तर चांगल्या ऊसाचा रेट भाव सुद्धा त्याच्यामध्ये उत्कृष्ट प्रकारचे मिळालेले आहेत. याच्यामध्ये सार्वत्रिकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर जागतिक पातळीवर साखरेला सध्या मंदी आहे, म्हणजे मागणीच मुळात जागतिक पातळीवर साखरेला कमी आहे आणि त्यामुळं भारत देशातलं जर ऊसा साखरेचं उत्पादन आपण पाहिलं गेल्या वर्षीचं, एकट्या महाराष्ट्रामध्ये एकशे सात लाख मेट्रिक टन साखर निर्माण झाली, नऊशे अठ्ठावन्न लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालं आणि या एकशे सात लाख मेट्रिक टन साखर आणि देशाची जर विचार केला तर तीनशे वीस लाख मेट्रिक टन एवढ्या मोठ्या प्रमाणावर साखर निर्मिती झाली आणि त्यामुळे जागतिक बाजारभावामध्ये ऊसा ब्याण्णव मेट्रिक टन प्रति हेक्टरी आहे. आता टप्प्याटप्प्यानं उत्पादकता सुद्धा वाढते आहे, परंतु खऱ्या अर्थानं जे उपस्थित असलेले जे काही उपलब्ध असलेले महाराष्ट्रातले साखर कारखाने आहेत ते योग्य प्रकारचं क्रशिंग त्यांचं चालायचं असेल तर आपल्याला ऊसाचं क्षेत्र वाढवण्याऐवजी ऊसाचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीनं एकरी हेक्टरी ऊसाचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीनं नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला पाहिजे. आणि ते नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करत असताना आपले जो काही ऊसाच्या बाबतीमधला गैरसमज आहे की भरमसाठ पाणी आणि भरमसाठ रासायनिक खतांचा वापर केला म्हणजे ऊसाचं उत्पादन वाढतं, ही संकल्पना आता बाजूला ठेवण्याची गरज पडलेली आहे. आणि म्हणून ड्रीप इरिगेशनचा वापर करणं, रासायनिक खतांबरोबर सेंद्रिय खतांचा वापर करणं, या सगळ्या गोष्टींचा अवलंब पुढच्या काळामध्ये करावा लागेल आणि जेणेकरून आपल्याला एकरी किमान ऐंशी टन उत्पादन आपल्याला म्हणजे हेक्टरी दोनशे टन एवढं उत्पादन वाढणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. आणि हे जर आपण केलं तर डिस्टलरी कोजन सारखे प्रकल्प जर आपण चांगल्या प्रकारे निर्मिती केली, जो आज या अगस्ती कारखान्यावर आता या प्रकल्पाचं उद्घाटन आज झालेलं आहे, तर निश्चितपणाने मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये या भागामधले या तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना ऊसाच्या भावापोटी जास्त निश्चितपणानं भाव मिळण्याची शक्यता आहे. याच्यापेक्षा आज जो मिळतोय त्याच्यापेक्षा जास्त भाव आपल्याला मिळेल. या प्रसंगी मी पिचड साहेबांचं आणि वळसे पाटील साहेबांचं अभिनंदन करतो की या आमच्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या डिस्टलरीचं आज उद्घाटन आपण या ठिकाणी केलं, जेणेकरून जास्तीत जास्त या भागातल्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना ऊसाचा भाव मिळण्याच्या दृष्टीनं मदत होईल. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब. या
साखर कारखान्याच्या माध्यमातून आयोजित केलेल्या आसवनी प्रकल्पाच्या भूमिपूजन समारंभाच्यासाठी उपस्थित असलेले लाऊडस्पीकरवाले थोडा आवाज वाढवा.
राज्याचे ज्येष्ठ नेते आणि या तालुक्याचं नंदनवन ज्यांनी केलं ते तुमचे आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय पिचड साहेब, या भूमीचे सुपुत्र विकासराव देशमुख, जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्रजी फाळके, विधानमंडळातले आमचे सहकारी वैभवराव पिचड, त्याचबरोबर विधानमंडळातले आमचे दुसरे सहकारी राहुलजी जगताप, राजेंद्र पाटील नागवडे, विघ्नहर कारखान्याचे माजी संचालक श्रीयुत घोलप, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन रामदासजी वाघ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते श्री दशरथजी दशरथजी सावंत साहेब, कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि जिल्हा बँकेचे चेअरमन माननीय गायकर पाटील, कैलासराव वाकचौरे, मधुकरराव नवले, कारभारी पाटील उगले, शिवाजीराजे धुमाळ, जिल्हा बँकेचे एम डी श्रीयुत वरपे, रंगनाथ पाटील वाकचौरे, कपिल पवार, सुभाषराव मोरमारे, संजय गवारी, संगीताताई शेटे, बाळासाहेब वडणे, विश्वासराव थोरात, सीतारामजी देशमुख, आदरणीय पिचडताई, आशाताई पापळ, कल्पनाताई सुरपुरिया, दादा पाटील वाकचौरे, जे डी आंबरे, यशवंत आबाळे, मीनानाथ पांडे, संतोष शेळके, सर्व संचालक मंडळ, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, समोरचे आपण सगळे मान्यवर, सर्व पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा इतिहास जर पाहिला तर एक्क्याण्णवला परवानगी मिळाल्यानंतर फक्त अकरा महिन्यामध्ये कारखाना उभा राहिला आणि एकोणीसशे ब्याण्णव सालापासून तेवीस गळीत हंगाम आपल्या कारखान्याने या ठिकाणी घेतलेले आहेत. कधी चांगली परिस्थिती राहिली, कधी अडचणीची परिस्थिती राहिली, पण पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली गायकर साहेबांच्या पुढाकारानं या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून या कारखान्यानं मोठा हातभार लावलेला आहे. सतरा अठराला पाच लाख अडतीस पा अड अडतीस हजार टनाचं गाळप केला. आतापर्यंत चार त्रेपन्नचं गाळप झालेलं आहे, आणखी सहा लाखापर्यंत जाईल. आणि आज एक नवीन निर्णय आपण सगळ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आज खरं तर अजितदादा येणार होते, परंतु आपल्याला माहिती आहे सगळ्या राजकीय गोष्टी घडतात, त्यांना काही महत्त्वाच्या मीटिंगमुळं थांबावं लागलं. इथली मीटिंग हा कार्यक्रम झाला की मी थेट मुंबईलाच मीटिंगसाठी जाणार आहे. पण आज या तालुक्याच्या इतिहासामध्ये एक बदल घडवून आणेल अशा प्रकारच्या प्रकल्पाचं आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आमचे सहकारी वैभवराव पिचडांनी सांगितलं की बऱ्याच लोकांना वाटतं आसवनी सुरू केली म्हणजे काहीतरी दारूचा प्रकल्प सुरू केला, तर अल्कोहोल तयार करायचं मोलासिसपासून. अल्कोहोलचा उपयोग काही करता येतो, दारूलाही करता येतो आणि दुसऱ्या केमिकलसाठी सुद्धा त्या ठिकाणी वापरता येतो. पण आता नुकतंच एक धोरण केंद्र सरकारने घेतलेलं आहे की जगातल्या मार्केटमधले डिझेलचे आणि पेट्रोलचे वाढते भाव लक्षामध्ये घेता पेट्रोलमध्ये किंवा डिझेलमध्ये दहा वीस टक्के जर अल्कोहोल मिक्स केलं तर तेवढी पेट्रोल डिझेलची आयात आपल्याला कमी करावं लागेल आणि पेट्रोलची डिझेलची आयात कमी झाल्यामुळं या देशाचं परकीय चलन वाचेल. आणि म्हणून सगळ्या सहकारी कारखाने असतील, खाजगी कारखाने असतील, सगळ्यांना सांगितलं तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या क्षेत्रामध्ये जा. सरकारने काही मदत करायची सुद्धा भूमिका ठेवली.
आणि हे कशामुळे घडलं? तर आताच विकास देशमुखांनी काही आकडेवारी सांगितली. मी देशव्यापी साखर कारखान्याच्या संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करतो. माझ्याजवळ काही आकडेवारी त्याच्या संदर्भातली आहे. तर गेल्या वर्षी तीनशे तेवीस लाख टन साखरेचं या देशामध्ये सगळ्या कारखान्यांच्या माध्यमातून उत्पादन झालं. आपल्या देशाची गरज, साखरेची गरज दोनशे लाख पण दो दोनशे पन्नास लाख टनापेक्षा जास्त नाही. आणि आपल्या देशाची गरज भागून आपली गेल्या वर्षी जी साखर शिल्लक राहिली ती एकशे चार लाख टन शिल्लक राहिली. आता या वर्षाचं ज्यावेळेला साखरेचं वर्ष सुरू झालं त्यावेळेला एकशे चार लाख टनाचा ओपनिंग स्टॉक घेऊन आतापर्यंतचे जे क्रशिंग झालेलं आहे त्या क्रशिंगच्या नंतर जो अंदाज येतोय तर देशातला साखरेचा सीझन पूर्ण होईल त्यावेळेला तीनशे पंधरा लाख टन साखरेचं उत्पादन झालेलं असेल. आणि आधीची तीनशे पंधरा, आधीचे एकशे चार आणि या वर्षीची तीनशे पंधरा लाख टन साखर जर लक्षामध्ये घेतली आणि देशाचं उत्पादन कन्झम्पशन म्हणजे देशाची मागणी गरज ही जर दोनशे साठ लाख टनाची धरली तर पुढच्या वर्षीचा सीझन ज्या वेळेला सुरू होईल त्यावेळेला सुद्धा आपल्या देशामध्ये एकशे एकोणतीस लाख टन साखर शिल्लक राहणार आहे. याचा सगळ्याचा परिणाम काय झाला? ज्या वेळेला कुठलाही माल जास्त उपलब्ध असतो.
सस्पेंड करण्याचं काम.